आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. कृषिमंत्री दत्ता भरणे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर. राज्याचे कृषिमंत्री दत्ता भरणे हे आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले. दत्ता भरणे यांनी नांदेडमध्ये झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीची पाहणी केली. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव इथं दत्ता भरणे यांनी शेताच्या बांधावर जाऊन शेती पिकाची पाहणी केली. नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. नांदेड जिल्ह्यात जवळपास साडेसात लाख हेक्टर होऊन अधिक पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी हतबल झालाय. राज्य शासनाकडून नांदेड जिल्ह्यासाठी मदत देखील जाहीर करण्यात आली आहे, परंतु ही मदत अत्यंत तोकडी आहे. नांदेड जिल्ह्यासाठी एका हेक्टरसाठी साडेसात हजार रुपये एवढी मदत देण्याची घोषणा शासनानं केली आहे, परंतु शासनानं कोल्हापूरच्या धर्तीवर आणि नांदेड जिल्ह्यासाठी विशेष पॅकेज देऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी कृषिमंत्री दत्ता भरणे यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. निश्चितच नांदेड राज्यातील शेतकऱ्यांना अजून भरीव निधी आर्थिक स्वरूपात देणार असल्याची माहिती कृषिमंत्री दत्ता भरणे यांनी दिली आहे.
त्याला सगळं खरडून गेलेलं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना शेतकऱ्यांना शेवटी नुकसान तर झालेलं आहे, हे काय कोणाच्या हातात नाही, निसर्गाचं संकट आहे. हे काय संकट म्हणजे निसर्गाचं संकट आहे. आता शेवटी ज्याला कुठे भिवून चालणार नाही, ह्याला आपल्याला सगळ्याला सामोरं तर गे जावं लागेल. नुसत्या नांदेड जिल्ह्याची जर माहिती घेतली तर मग नांदेड जिल्ह्याची माहिती माझ्या सगळ्या माझ्यासमोर आहे. नांदेड जिल्ह्याची जर आपण नुसते फक्त नांदेड.